नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 3 Decembe, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्या जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर या ठिकाणी आपण सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला जे आहे सध्या वातावरणामध्ये या ठिकाणी बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जे आहे आजसुद्धा काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि आज आहे 2 Decembe आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जो पाऊस पडणार आहे तो म्हणजे तो फक्त सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली आणि जत, कोल्हापूर, निपाणी, गोकाक आणि सावंतवाडी, बेळगाव, इंदी तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, इंदापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे इतर जिल्ह्यामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही आज रात्रीच्याला. फक्त जे आहे आपण जो सांगितलेला आहे त्याच भागामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये काय पावसाची शक्यता आपल्याला इतर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार नाही. आज रात्री फक्त सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये आणि कोकण भागामधील काही भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्री दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस त्या भागामध्ये ज्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तर उद्या आहे 3 Decembe. तर आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान जो उद्याच्याला सुद्धा आपल्याला सकाळपासूनच राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर राज्यामध्ये पावसाचा या ठिकाणी जोर वाढणार आहे. उद्या दुपारनंतर राज्यातील जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जे आहे बीड, माजलगाव, केज, परळी, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, अहमदनगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली आणि वाशिम, हिंगोली, परभणी आणि तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी आणि खोपली. तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांना उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान जे आहे या ठिकाणी भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला त्या भागामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहील व काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता, पावसाचा जोर जास्त राहणार आहे.
म्हणजे हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त भाग बदलत राहणार आहे. म्हणजे उद्याच्याला दुपारनंतर राज्यातील पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल आणि दुपारनंतर ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाचे वातावरण या ठिकाणी राज्यामध्ये राहणार आहे. तर उद्याच्याला जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आज मराठवाड्यामध्ये पावसाची आज आहे आजच्याला राज्यात मराठवाड्यामध्ये काय पाऊस पडला नाही, परंतु उद्याच्याला जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्याला जे आहे विदर्भातील म्हणजे फक्त जे आहे अकोला, अमरावती या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान. तसेच जे आहे जो गोंदिया भाग आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे या ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्याच्या दरम्यान या ठिकाणी दुपारच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर उद्या रात्रीच्या दरम्यान जो पावसाचे वातावरण राहणार आहे ते फक्त जे आहे छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे परभणी, माजलगाव आणि जे आहे उमरखेड, वाशिम आणि चंद्रपूर, तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या रात्रीच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या दुपारनंतर जे आहे राज्यातील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो उद्याच्या दरम्यान फक्त दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत म्हणजे दुपारी 1 वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि दुपारनंतर ते जवळजवळ रात्रीपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत राज्यातील मराठवाड्यामध्ये आणि इतर भागामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत अवकाळी पावसाची या ठिकाणी शक्यता पाहायला मिळणार आहे. हा पाऊस फक्त भाग बदलत पडणार आहे, त्यामुळे काही भागामध्ये हलका ते रिमझिम पडेल तर काही भागामध्ये थोडाफार पावसाची जे जोर जे आहे या ठिकाणी जास्त राहील. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो फक्त जे आहे परभणी, तसेच जे आहे पुशप आणि चंद्रपूर, लोणार आणि छत्रपती संभाजीनगर, माजलगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जर आता या ठिकाणी पुणे भागामध्ये आणि मुंबई भागामध्ये सुद्धा आपल्याला फक्त उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण या ठिकाणी राहील, ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्रात जर पाहायचं म्हटलं तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या दुपारच्या नंतर या ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला भाग बदल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपल्याला या ठिकाणी भाग बदलत राहणार आहे, त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याचा Havaman andaj या ठिकाणी आपण लक्षात घेतलेला आहे. आणि आजपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आज आपल्याला काय कोकण भागामधील काही भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आजच्या दरम्यान पाहायला मिळाली असेल. म्हणजे जर हा जर व्हिडिओ कुणी आज कोणत्या भागामध्ये तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. आणि राज्यामध्ये सध्या आपण जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यातील फक्त आज जे आहे सातारा, सांगली आपलं आज फक्त जे आहे कोल्हापूर, निपाणी आणि जे आहे सावंतवाडी या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि इतर भागामध्ये काय पावसाची शक्यता जे आहे आपल्याला आजच्या दरम्यान राहणार नाही. आणि उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आता जे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण अजून किती दिवस आहे हा सुद्धा जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न पडला असेल. आणि शेतकरी मित्रांनो, अजून राज्यामध्ये जे आपल्याला जो पाऊस राहणार आहे तो फक्त 7 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 8 तारखेपासून राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. म्हणजे राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. उद्यापासून राज्यातील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही भाग, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला या उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी उद्याच्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि उद्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. तर हा होता Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपला सध्या तुमची काय जे कांदा वगैरे असेल तर शेतकऱ्यांनी आपला कांदा वगैरे झाकून ठेवा. आणि या उद्याच्याला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज 2 Decembe आणि आजसुद्धा जे आहे रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आज रात्रीच्याला जो पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त कोकण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे कोल्हापूर आणि जे आहे सातारा या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे पावसाची शक्यता म्हणजे थोडंफार पावसाची शक्यता आपल्याला कमीच राहणार आहे राज्यामध्ये. आजच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज दुपारनंतर काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळाली असेल. आणि तसेच जे आहे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा पावसाची शक्यता आज मध्यरात्री जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये उद्या दुपारनंतर राज्यातील भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि शेतकऱ्यांना आपण जे आहे या ठिकाणी Havaman andaj आपण रोजचे रोज या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो. आणि आमचे असेच Havaman andaj जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.